चमचमीत झणझणीत तरीदार मटण रस्सा करणार आहोत आज आपण आणि त्याच्यासोबत एक मसाला पण बघणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचा मसाला आहे, तर खूप मस्त मसाला पण झालेला आहे आणि मटणाचा रस्सा पण खूप मस्त झालेला आहे. त्याच्यासोबत इंद्रायणी भात आणि मटण रस्सा आणि चपाती मस्त कॉम्बिनेशन आहे. आमच्या इकडे ना चपातीच खातो आम्ही मटणासोबत. जर तुम्हाला भाकरी आवडत असेल तर तुम्ही भाकरीसुद्धा खाऊ शकता. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मटण करणार आहोत, झणझणीत मटण, तरीदार मटण. तर इथं अर्धा किलो मटण घेतलं आहे. मटण आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कुकरमध्येच आपण मटण करणार आहोत. कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळात मस्त असं झणझणीत मटण करणार आहोत. इथं एक चमचा मी कुकरमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मिडियम साईजचा कांदा चिरला होता, कांदा बारीक कापून घेतला आहे. ते आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच मटण पण टाकायचं आहे. मटणसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. आता छान परतून घेतल्यावर याच्यामध्ये लगेच पाणी टाकायचं नाही आहे. पहिल्यांदा मटणाचं छान पाणी सुटू द्यायचं आहे, मग आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता याच्यावर ना एक मी पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पाणी छान गरम होऊ द्यायचं आहे. मटणाचं थोडंसं पाणी सुटलं होतं, ते पाणी आटल्यावरच आपल्याला दुसरं गरम पाणी टाकायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं ढक्कन आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि 4 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. आता इथं मी एक तवा घेतला आहे. तव्यावर छान आपण खोबरं, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजलं ना, खोबरं थोडं साईडला करायचं, त्याच्यावरच आपण खडे मसाले भाजणार आहोत. इथे 1 चमचा मी धने घेतले आहेत, 4 लवंग आणि 4 काळी मिरे घेतले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित भाजल्यावर याच्यामध्ये एक छोटा 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जे आपण मसाल्यामध्ये चमचा वापरतो ना, तेच चमचा आपल्याला जिरं वापरायचं आहे, 1 चमचा. आणि जे पोहे खातो ना त्या चमच्याने 1 चमचा तीळ घ्यायचे आहेत. तीळसुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तीळ तडतड होत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला चटचट आवाज येत नाही ना तोपर्यंत तीळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ वगैरे व्यवस्थित भाजलं आहे, खोबरं ते सगळं आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तेल टाकायची गरज नाही, कारण खोबऱ्याचंच तेल छान सुटते. आता हे मसाले आपण थंड करून घेऊ. मसाले छान भाजलेले आहेत. आता मोठे 2 कांदे घेतले आहेत. कांदे आपल्याला कसेही कापले तरी चालतात, कारण मिक्सरमधून काढायचे आहेत. इथं कांदा आपण छान भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्येच थोडंसं 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या ते सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेलं आहे सगळे कांदे वगैरे. आता हे मसाला आपण मिक्सरमधून बारीक फिरून घेणार आहोत. मसाल्याचा खूप मस्त वास येतो. एकदा या पद्धतीनं मटण रस्सा करून बघा, खूप मस्त होतो. तर हे मसाला आपण थोडं झाकूनच ठेवूया, कारण जर वास गेला ना मसाल्याचा तर मटण तेवढं टेस्टी होणार नाही. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा आणि लसूण हे सगळे मिक्सरमधून बारीक फिरून घेणार आहोत. आता मी थोडंसं कोथिंबीरसुद्धा भाजून घेतलं आहे. कोथिंबीर आणि हे सगळं आता वाटण आपल्याला एक तयार करायचं आहे. पाणी टाकायचं नाही आहे, असंच वाटण एक तयार करायचं आहे. बघू शकता पाणी न टाकता हे छान वाटून घेतलं आहे. आता मटण चेक करूया, मटण शिजलं का नाही ते. मटण पण आपलं मस्त शिजलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला जर मटण जास्त शिजलेलं आवडत असेल तर तुम्ही 5 शिट्ट्या करू शकता. मी इथं 4 शिट्ट्या केल्या आहेत तरी पण मटण खूप छान शिजलेलं आहे. मोठं कुकर असल्यामुळे 5 शिट्ट्या मी कुकरच्या केल्या आहेत. आता इथं मी 4 चमचे तेल घेतलं आहे. मटण करायचं असलं की तेल थोडं जास्त वापरायचं म्हणजे तरी छान येते. आता हे वाटण आपल्याला कांद्याचं वाटण या तेलामध्ये टाकायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान आपल्याला हे मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं आहे. आता बघू शकता तेल छान सुटलेलं आहे याला कांद्याला. तर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे, पुन्हा छान परतून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने पुन्हा आता याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा, जे आपण मिक्सरमधून मसाला काढला होता ना ते मसाला टाकायचा आहे आणि पुन्हा छान आपल्याला 1 मिनटं परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 3 ते 4 चमच आपल्याला मटणाचा रस्सा टाकायचा आहे. जे मटण आपण उकडलं होतं ना ते मटणाचा रस्सा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा मटणाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण मटणाचं पाणी आटू द्यायचं आहे आणि मसाल्याला छान तेल सुटू द्यायचं आहे. आता हे बघू शकता मस्त मटणाचं पाणी आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, छान परतून घेतलं आहे. नंतर एका मिनिटाने ह्याच्यामध्ये उकडलेलं मटण टाकायचं आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी नका टाकू, जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. मला थोडंसं पातळ ग्रेव्ही पाहिजे आहे तर इथं मी 2 ग्लास गरम पाणी टाकलं आहे, बघू शकता. तरी पण मस्त आलेली आहे आणि खूपच चमचमीत झालं होतं, बघू शकता. या पद्धतीनं करा, खूप मस्त होते. आता छान याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. जेव्हा हे मटण थोडंसं थंड होईल ना त्याला खूप मस्त अशी तरी येते. या पद्धतीनं करा, एकदम सोपी रेसिपी आहे आणि जास्त साहित्य पण लागत नाही. पण एवढ्या साहित्यामध्ये एवढं मस्त मटण होते ना, तर छान याला उकळी आलेली आहे. तर गॅस बंद करूया. बघू शकता मटण किती मस्त झालेलं आहे मटण आणि मटण पण खूप मस्त शिजलेलं आहे. तर आमच्या इकडं ना आम्हाला चपातीसोबत मटण खायला खूप जास्त आवडतं. तर बऱ्याच ठिकाणी चिकन किंवा कोंबडी वडे खातात आणि बऱ्याच ठिकाणी मटण भाकरी खातात. तर आमच्या इकडे ना मटण चपाती खातात, खूप मस्त लागते. एकदा या पद्धतीने करून बघा. Okay, bye.